मुलं परदेशी वगैरेही मोठमोठ्या पदांवरती काम करत असतील, अशा प्रकारची ही कर्तबगार माणसं हे देशाचं समाजाचं मोठं भांडवल आहे. आणि समाजाचं वास्तव काय आहे तर गावामध्ये अगदी मी पाहतो, पुष्कळ वेळा जाता येत नाही, परंतु अगदी मोजक्या लग्नाला वगैरे जातो, तिथं मी पाहतो की लग्नाला उपस्थित राहिलेल्या प्रमुख मंडळींचा सत्कार होत असतो. त्याच्यामध्ये कोण असते? राजकीय पुढारी कोण असतील ते असते, ग्रामपंचायतीचे अगदी माजी सभासद असतात, ग्रामपंचायतीचा रिटायर झालेला सेवक सुद्धा असतो, त्यांचा सुद्धा सत्कार होतो. पण या अंगावरच्या कपड्यानिशी येऊन ज्यांनी कर्तबगारी गाजवली त्यांचा फारसा कुणाचा उल्लेख असत नाही. अगदी एखादा राष्ट्रपती पारितोषिक मिळवलेला शिक्षक असेल, प्राचार्य असतील, त्यांचा सुद्धा काय तिथं सत्कार होत नसतो. आणि गावातली परिस्थिती जर बघितली तर या एवढ्या अनुभव संपन्न, ज्ञान संपन्न अशा प्रकारच्या आणि ज्यांनी अनेकांचे अश्रू पुसलेले आहेत, दुनिया पाहिलेली आहे, आपलं गाव सोडून अनेक गावामध्ये गेले, बारा गावचं पाणी प्यायला आपण म्हणतो, अशी ही अनुभवी मंडळी यांना काय फारशी किंमत असत नाही. आणि हे चित्र काय चांगलं नाही. मला तर वाटतंय की आत्ता जर मी लहान असतो आणि हे चित्र पाहिलं असतं तर माझ्या मनात निश्चितच प्रश्न आला असता की इतर मिरवणाऱ्या माणसांचा सत्कार होतोय, त्यांना मान सन्मान मिळतोय, पण हे शिकलेल्या मोठमोठ्या पदांवरती काम करलेल्या केलेल्यांना कोणी काय विचारत नाही, मग कशाला शिका? शिकणं ही काय मान सन्मान मिळवायची शहाणपणाची गोष्ट नाही. अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आली असती. हे चित्र बदलणं गरजेचं आहे. आणि हे चित्र जर बदलायचं म्हणलं तर परिस्थिती काय आहे? बाळ अगदी शाळेत जायला लागलं, बालवाडी असेल, अंगणवाडी असेल, त्याच्यामध्ये जायला लागलं की त्याच्या मागं जी स्पर्धा लागते ती ते रिटायर होईपर्यंत त्याच्या मागणं स्पर्धा सुटत नाही. समाजकार्य करायला कुणालाही सवड नाही. मग समाजकार्य कोण करू शकते आता, कुणाला सवड आहे? तर ही जी रिटायर झालेली मंडळी आहेत वेगवेगळ्या पदांवरनं, समाजकार्य करायचं म्हणलं तर तीच लोक करू शकतात. आणि म्हणून तुम्हाला आवाहन करण्यासाठी मी इथं उभा आहे की एवढे कर्तव्य संपन्न, जात्या शहाणपण असलेली, शिकलेली, दुनिया बघितलेली, अनुभव असलेली, अनेक लोकांचे आपल्या कारकिर्दीमध्ये अश्रू पुसलेली अशी जी तुम्ही मंडळी आहात, तुम्ही समाजकार्यामध्ये येणं आवश्यक आहे. केवळ लेंदी जगणं, केवळ अधिक काळ जगणं याला काही अर्थ नाही. आपण काम करीत असलं पाहिजे, आपल्या जगण्याला काहीतरी हेतू असला पाहिजे, आपल्या जगण्याला काहीतरी कारण असलं पाहिजे, कशासाठी जगायचं ह्याचा विचार असला पाहिजे आणि शेवटपर्यंत आपण काही ना काहीतरी काम करीत राहिलं पाहिजे. विशेषतः जपानमधली मंडळी अशा पद्धतीने कामात असतात, शेवटपर्यंत काही ना काहीतरी काम करीत असतात, म्हणून तिथली सर्रास मंडळी शंभर सव्वाशे वर्षे जगत असतात. आपल्या देशातली ही मंडळी तशी कामात राहावी आणि पुष्कळ काळ आरोग्य संपन्न अशा प्रकारचं जीवन त्यांनी व्यतीत करावं. समाजापुढं अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी हे प्रश्न तुमची वाट बघतायत, तुम्ही त्यासाठी प्रयत्नात राहावं. माझ्याकडे एक अतिशय छान काम आहे आणि मी अतिशय आशेनं तुमच्याकडे पाहतो आहे. मी माझा नंबर सांगतो तुम्हाला, कुणाला म्हणजे तो जरूर घेऊन घ्यावा, आपल्या मोबाईलमध्ये घ्यावा आणि मला संपर्क करा. माझ्याकडे मोठा प्लॅन आहे आणि समाजसेवा म्हणा किंवा देश वरती काढण्याचा अशा प्रकारचा प्लॅन माझ्याकडे आहे.
बघू नंतर. आहे, डायरीत लिहिलं आहे, देतो देतो.
तुम्ही सर्वांनी आपल्या आपल्या परीनं हे काम या कामामध्ये यावं. या प्रत्येकाला अनुरूप अशा प्रकारचं काम मी सांगू शकतो. माझा नंबर आहे, माझं नाव आहे डॉक्टर दत्ताजीराव जाधव, स्टॅटिस्टिक्सचा प्राध्यापक होतो. अजूनही मी भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागावरती आहे, विश्वकोश मंडळावरती होतो, इंडियन अकॅडमी ऑफ सायन्सेसवरती होतो. युनोनं पाच छोट्या छोट्या देशांवरती मला पोर्ट अँड मरीन स्टॅटिस्टिशियन म्हणून नेमलेलं होतं. आता सध्या मी समाजकार्यामध्ये आहे. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास साठ ब्याण्णव अठ्ठावन्न. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास.